कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Kundalika नदीपात्रात अडकलेल्या चार कुत्र्यांना दिले सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेने जीवदान. रोहा तालुक्यातील संभे ते पालेखुर्द गावच्या हद्दीतील कुंडलिका नदी पात्रात मधोमध असणाऱ्या कातळावर चार कुत्रे गेले होते. यानंतर अचानक नदीच्या पात्राचे पाणी वाढल्याने हे चार कुत्रे या नदीच्या पात्रात अडकले. सविस्तर वृत्त असे की, स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 29 मे रोजी पहाटे संभे ते पालेखुर्द दरम्यान कुंडलिका नदी पात्रात चार कुत्रे अडकले आहेत. त्यांना बाहेर येता येत नाही हे स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी सह्याद्री वन्यजीवन रक्षणार्थ टीमला फोन केला. माहिती मिळताच त्वरित सह्याद्री वन्यजीवन रक्षणार्थ सामाजिक संस्थेची टीम घटनास्थळी पोहोचली व पाहणी केली असता पाण्याचा तीव्र वेग असल्यामुळे त्या ठिकाणी बचाव करण्यासाठी कयाक बोर्डाचा उपयोग करण्यात आला. सर्व चार कुत्र्यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. सर्व कुत्र्यांचे प्राण वाचवण्यासाठी सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सागर दहिंबेकर, प्रयाग बामुगडे, शुभम सणस, प्रणय शिंदे, विक्रांत कोंगळे, विजया मगर, श्रावणी भोई, कृतिका वारंगे यांनी आपल्या जीवाची बाजी लावत अपार मेहनत घेतली.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.